हे जगणे आनंदाचे प्रवचन 6वे भाग 5वा आत्मतत्व. जे सगळीकडे भरून राहिलं आहे त्याला परमात्मा म्हणा. उदाहरणासाठी पुन्हा श्वास कोणाचा आहे? वायू सगळीकडे भरून आहे. पण मी जेव्हा श्वास घेतो, नव्हे मी जेव्हा छाती फुगवतो किंवा फुगवते त्यावेळेला बाहेर आसमंतामध्ये असलेल्या सगळ्याच्या सगळ्या वायुमंडळापैकी काही वायू माझ्या आतमध्ये जातो. माझ्या आतमध्ये गेला तर मी काय म्हणेन? हा माझा श्वास. तुमच्या आतमध्ये जो जातो तो तुमचा श्वास आहे. तुमच्या शरीरामध्ये थोड्या वेळाकरता जातो. पुढच्या क्षणाला ज्यावेळी मी छाती आकुंचित करतो त्यावेळेला तो श्वास बाहेर जातो. आता हा जो श्वास येतो आणि बाहेर जातो हा थोड्याफार प्रमाणामध्ये भौतिक आहे. भौतिक म्हणजे काय? वायूचे, ऑक्सिजनचे, कार्बन डायऑक्साईडचे कण. हे कण खूपच सूक्ष्म आहेत. ते आपल्याला दिसत नाहीत, पण ते आहेत. ते पार्थिव आहेत, ते भौतिक आहेत. परंतु त्याबरोबर प्राण नावाची शक्तीसुद्धा आत जाते. ती त्या अर्थाने भौतिक नाही. त्यामुळे श्वास आत गेला आणि श्वास बाहेर आला, तो थोड्या वेळापुरता तुमचा श्वास, तो तुमचा होता. हा आत्मतत्वाचा प्रचंड सागर आहे. सगळीकडे ते तत्व भरून राहिलेलं आहे. तत्व शब्दाचा अर्थ कळतो का? समजा हे पेन मी खाली टाकलं तर ते खाली पडेल का नाही? कशामुळे पडेल? गुरुत्वाकर्षणाने. मग हे गुरुत्वाकर्षण हे काय आहे? हे एक तत्व आहे. गुरुत्वाकर्षण नावाचा कोणी देव आहे? 4 हात आणि 8 तोंड असलेला? गुरुत्वाकर्षणाला आपण नामरूप दिलेलं नाही, कारण ते आपण तत्व म्हणून मानलं. असंच परमात्मा तत्व आहे. आत्मतत्वाचा प्रकाश इथे पडला, त्यामुळे आपल्याला जाणीव झाली. असं असल्यामुळे जीव काही पूर्वीचे संस्कार, कर्मसंस्कार घेऊन ते बाळ जन्माला आलेलं आहे. तेव्हा आल्या आल्या बाळाचे काही गुण असतात. त्याचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात ना, तेव्हापासून ते लक्षात यायला लागलं की ह्याचा स्वभाव कसा आहे, रडका आहे का शांत आहे. शारीरिक गुण असतात, मनाचे गुण म्हणजे जीवाचे गुण. इथे मन म्हणजे मी, मी म्हणजे चित्त, चित्त म्हणजे जीव, जीव म्हणजे सगळं. हे सगळं जे शरीरामध्ये मेंदूमध्ये घडतं त्या सगळ्यांना एकच नाव आहे. तिचीच चित्तवृत्ती निघाली की आपण त्याला मन म्हणतो. साठा आहे त्याला चित्त म्हणतो, त्याला जीव म्हणतो. हे जे मूल घेऊन आलेलं आहे ते अगदी लहानपणापासून व्यक्त व्हायला लागतं. एका अर्थाने मेंदूचा काही भाग अजूनही कोरा असतो.
ते मूल आपल्याकडे वाढायला लागतं. तेव्हा मार्गारेट बाईंनी त्याच्यावर संशोधन करून असं सांगितलं की साधारण वयाच्या 18व्या महिन्याच्या आसपास त्या बाळाला मी हा भाव निर्माण होतो. म्हणजे काय होतं की हे आरे आणि त्याच्या भोवतीचं चक्र निर्माण व्हायला लागतं. लहान मुलांच्या खेळण्याचं चाक लहान असतं, त्यामुळे ते 1.5 वर्षाचं असताना त्याचं चाक लहान असतं. ते हळूहळू वाढायला लागतं, आठवणी वाढायला लागतात, मी आणि माझंचं राज्य वाढायला लागतं, त्यांच्या आवडी आणि निवडी मोठ्या व्हायला लागतात. मग ते चाक मोठं मोठं होत जातं. साधारण 5 वर्षाच्या आधी ते चाक थोडंसं मऊ असतं, मेणाचं असतं म्हणा ना, त्यामुळे ते कधी मोडतं पुन्हा बनतं असं होतं. पण 5 वर्षानंतर ते चाक जरा घट्ट व्हायला लागतं, ते जरा स्टीलचं व्हायला लागतं म्हटलं तरी चालेल. त्यानंतर जवळजवळ 18 वर्षापर्यंत मुलगा किंवा मुलगी असो ते चाक एकदम पक्कं होतं. मी हे 5व्या वर्षी सुरू होतं असं का म्हणायचं? तुमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये जर तुम्ही आठवणीत मागे गेलात तर कुठल्या गोष्टी तुम्हाला आठवतात? किती वयापर्यंतच्या गोष्टी तुम्हाला आठवतात? साधारणतः 4 ते 5 वर्षाच्या आधीचं कोणालाच आठवत नाही. आठवत नाही याचा अर्थ त्यावेळेला आठवणी नव्हत्या असं नाही. घरातील 3-4 वर्षाच्या मुलामुलींना सगळं आठवतं. त्यांची खेळणी आठवतात, मी आणि माझं आठवतं, आईला बाबांना ओळखतात, मित्रांना ओळखतात, आपलं घर, परकं घर हे सगळं आठवतं. कारण हे सगळं संस्कारित आहे, आठवणीत आहे. म्हणजेच त्यांचा मेंदू काम करीत असतो. पण त्या आठवणी अशा विखुरलेल्या असतात, त्या आठवणी बांधायला सुरुवात होते. माया. दिवाळीमध्ये आपण फुलभाजी पेटवतो ती गोल गोल वर्तुळाकार जरा फिरवा, किंवा दुसरं कोणी फिरवत असेल ना तर तुम्ही पहा, तिथे नुसतं गोल चक्र दिसतं. ते थोडा वेळ दिसून जातं. जसं आपल्या डोक्यामध्ये ही आठवण, ती आठवण, हे माझं ते माझं असं होता होता त्या सगळ्यांचं जे चक्र तयार होतं ते खरंच तसंच आहे असं आपण समजतो. हा भास आहे, त्याला माया म्हणतात. हा हात आहे, या हाताला 5 बोटं आहेत. समजा मी स्त्री आहे, मी 5 पुरुषांना भेटले. एक पुरुष भेटला की मी म्हणते मी यांची मुलगी, दुसरे भेटले की मी म्हणते मी यांची पत्नी, तिसरे भेटले की मी म्हणते मी यांची आई, चौथा भेटला की मी म्हणते मी ह्याची बहीण, आणि पाचवा भेटला की मी म्हणते हे कोण आहेत ते मला माहीत नाहीत. मग मी कोण आहे? मी मुलगी, मी पत्नी, मी आई, मी बहीण, मी त्यांची कोण माहीत नाही, अपरिचित. मग मी खरी कोण आहे?
मी कोण? मी असे काही प्रश्न विचारतो तुम्हाला की असे प्रश्न कधी विचारले गेलेच नाहीत. पण हे जीवनातले महत्त्वाचे प्रश्न आहेत. कारण तुम्ही कुठेही गेलात ना तर मी कोण हा प्रश्न तुम्ही डावलू शकत नाही. कारण मी कोण हे कळल्याशिवाय जीवन व्यर्थ आहे. शेवटी समजायचं हेच की मी नाहीच आहे. मग काय राहतं? काहीतरी राहतं, पण त्याला आपण मी म्हणू शकत नाही. ते जे राहतं त्याला लोकांनी नाव दिलेली आहे की आत्मत्व राहतं, स्व राहतं वगैरे. पण ते जे राहतं त्याची कल्पना नाही करायची, त्याची मांडणी नाही करायची, ते जाणायचं आहे. ते जाणण्यासाठी हे सगळे धडे मी तुम्हाला देतोय. मग मी कोण आहे? मी पूर्णतः शून्य आहे. ज्या वेळेला एक व्यक्ती माझ्यासमोर येते त्यावेळेला माझ्या डोक्यातले हे जे संस्कार आहेत ना, ते सांगतात हे बाबा. कुणी जर विचारलं हे कोण तुमचे, तर मी सांगते हे माझे बाबा. कोण सांगतं? माझ्या आठवणीतून माझा मेंदू माझं संचित मला सांगतो, मला उत्तर देतो. बाबा हे काय आहे? नातं आहे. मुलगी आणि बाबा हे नातं आहे. केव्हा आहे? एकमेकांच्या समोर असतील तेव्हा आहे. समोर दिसले की मी त्यांची मुलगी आणि ते माझे बाबा. पण समजा बाबा वारले असं क्षणभर गृहीत धरा. नातं गेलं ना. बाबा वारले त्यावेळी मुलगी पण वारली. मुलगी ना मी, मी कोणाची मुलगी आहे? आईच्या दृष्टिकोनातून सोडून द्या, बाबांच्या दृष्टिकोनातून. ते गेले. नाती ही जुळी असतात, एक जोडी असते. मी मुलगी, बायको, बहीण, आई बनते. ही जी सगळी नाती आहेत ना, ही म्हणजे त्या क्षणी वठवणारे आपले फंक्शनल रोल्स आहेत. आपण जसं रंगमंचावर नाटकामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेची भूमिका करतो ना, तशा. इथे तर हा मोठा जीवनपट आहे. ती परमात्म्याची लीला आहे. खऱ्या अर्थाने लीला आहे. खेळ आहे. खेळ खेळा ना तुम्ही. मी माझं कुठे येतं? एकाला दुसरं चिकटलेलं असतं की मी होतं. त्यालाच आसक्ती म्हणतात. राग म्हणजे अनुराग म्हणतात. चिकटवायची आवश्यकता नाही. त्या त्या क्षणी ती ती भूमिका करा आणि मोकळे व्हा. समस्या विस्मरण होत नाही. हे समजण्यासाठी एक उदाहरण देतो. एक गृहस्थ माझ्याकडे आले. कुणीतरी त्यांना माझा सल्ला घ्यायला सांगितलं होतं.
हे 50 वर्षाचे गृहस्थ. 1.5 वर्षापूर्वी त्यांची पत्नी वारली. 2 मुली आहेत. पण गेली 1.5 वर्ष ते पत्नीच्या आठवणीतून, त्या दुःखातून बाहेरच पडू शकत नाहीयेत. डॉक्टरांकडे गेले, सायकॅट्रिस्ट झाले, देवळात गेले, कोणा धर्मगुरूंकडे गेले. प्रत्येकजण काहीतरी सांगतंय की हा जप करा, हे कर्मकांड करा, औषधं घ्या, शॉक घ्या. सगळं करून बघितलं, पण कशानेही काही उतार पडेना. ते माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की 1.5 वर्ष झालं पण पत्नीची आठवण काही विसरता येत नाही. मग मी त्यांना विचारलं, बाकीचं जाऊ दे, तुमची रोजची दिनचर्या काय असते? त्यांनी सांगितलं की सकाळी उठल्या उठल्या डोळ्यासमोर पत्नीचा फोटो मला दिसतो. घरातील तिने आणलेल्या वस्तू दिसतात. घरातील प्रत्येक गोष्टीमध्ये मला माझ्या पत्नीचा भास होतो, तिची आठवण होते. असं त्यांनी सगळं सांगितलं. दिवसभर पत्नीची आठवण येण्यासाठी काय काय करायला पाहिजे ती सगळी साधना त्यांची चालू आहे. मी त्यांना म्हटलं, तुम्ही काय करताय हे लक्षात येतंय का तुमच्या? तुम्हाला तिला विसरायचं आहे म्हणता, पण पदोपदी तिची आठवण येईल अशी व्यवस्था करून ठेवली आहे. कशासाठी हे सगळं तुम्ही ठेवलं आहे? तुमचं लग्न होऊन किती वर्ष झाली होती? ते म्हणाले, माझं साधारण वयाच्या 25व्या वर्षी लग्न झालं. म्हटलं, त्याच्या आधी तुमची पत्नी होती का? नव्हती. मग त्यावेळेला तुम्ही सुखी होतात? कारण त्यावेळेला पती पत्नी जोडी बनलेली नव्हती. पती असतो तिथे पत्नी आहे, पती पत्नीची जोडी आहे. आता पत्नी गेली, आता तुम्ही पती नाहीत, आता तुम्ही नुसते मनुष्य आहात. आता तुमचं पतीपण जर तुम्हाला टिकवायचं असेल तर तुम्ही दुसरं लग्न करा, म्हणजे पत्नी येईल. तुम्हाला पत्नी गेल्याचं दुःख आहे ना, मग परत तुम्ही पती व्हा, म्हणजे पती पत्नीची जोडी होईल. हे सगळं मी सांगायला लागलो आणि त्यांनी डोक्याला हात लावला. म्हणाले, हे काय म्हणताय तुम्ही? मी म्हटलं की मनुष्याची समस्या ही आहे की माणसाजवळ विस्मरणशक्ती नाही. सगळे लोक म्हणतात आमची स्मरणशक्ती वाढवायची आहे. स्मरणशक्ती वाढवून काही मिळणार नाही, आहे तेवढी भरपूर आहे. विस्मरणशक्ती वाढवा. ते ध्यान आहे, ती साधना आहे. नाही त्या गोष्टी आपल्या डोक्यामध्ये उगाचच येत राहतात, त्याची काही आवश्यकता नाही. मी म्हटलं, मला असं वाटतं की तुम्हाला हे दुःख विसरायचं नाही आहे, तर ते तुम्हाला भोगायचं आहे. त्यावर ते म्हणाले, पण असं कसं विसरणार, लोक काय म्हणतील? काय म्हणालात तुम्ही? नाही, लोक काय म्हणतील असं म्हटलं.
मी म्हटलं, मला आता तुमच्या दुःखाचं कारण सापडलं. लोक काय म्हणतील? मग आतून आलं, मला खरं म्हणजे दुसरं लग्न करायचं आहे, पण लोक काय म्हणतील? माझं पत्नीवर किती प्रेम आहे हे दाखवण्यासाठी केवढा हा खटाटोप. रोज किती अश्रू ढाळतोय, त्याचं सगळीकडे कौतुक, काय प्रेम होतं त्यांचं पत्नीवरती. म्हटलं, काय नाटक करता तुम्ही? पत्नीवरचं प्रेम अशा रडण्याने व्यक्त होत नसतं. प्रेम आहे ते आहेच. लग्न करायचं आहे तर ते उजळ माथ्याने करा. पहिल्या पत्नीवरती केलं तितकंच प्रेम दुसऱ्या पत्नीवर करा. ही एक व्यक्ती गेली, तुमच्या मनामध्ये तिची आठवण येते, तेवढी आठवण सोडून ती व्यक्ती आता कुठेच नाही. बघितलं काय आपण करतो ते? अध्यात्म हे दैनंदिन जीवनामध्ये जगण्याचं एक शास्त्र आहे. दैनंदिन जीवनामध्ये जगताना मुक्त होऊन प्रेमाने सगळ्यांशी हसत खेळत राहायचं, याचं ते शास्त्र आहे.